ओके, बारा वाजले नाही तर. Good morning all of you. बसू का? चला, गुड मॉर्निंग. सर्वात प्रथम म्हटलं तर आपली ही गणिताची क्रिया आपण बघत आहात आणि या गणिताच्या क्रियेमध्ये आपण की काही महत्वाचे क्रिया बघितलेले आहे, बरोबर आहे? बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकाराच्या क्रिया बघितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये संख्या संख्या पण बघितलो आपण, बरोबर आहे? चला मग मला सांगा, समसंख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येच्या शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक येतात त्याला काय म्हणायचं? समसंख्या. विषम संख्या कोणाला म्हणायचं? मोठ्याने बोला जरा. एक, तीन, पाच, नऊ या संख्येला विषम संख्या. एकक स्थानी जर ही संख्या आली तर तो कोणता विषम संख्या असेल. चला, सम झाले, विषम संख्या झाले. मूळ संख्याचं पण सांगितलेलं होतं तुम्हाला. मूळ संख्या कसं म्हणायचं? ज्या संख्येचे विभाजक दोनच असतात, एक आणि तीच संख्या, त्या संख्येला काय म्हणणार तुम्ही? मूळ संख्या म्हणणार, बरोबर आहे? मग आता यामध्ये समसंख्येची जर मी बेरीज केली, सम अधिक सम बरोबर काय होईल? समच होईल. विषम अधिक विषम बरोबर काय होईल? विषम. विषम अधिक सम काय होईल? सम. आणि सम अधिक विषम, सम अधिक विषम, सम अधिक विषम विषम. आणि विष अधिक विषम अधिक सम विषमच. आणि सम अधिक सम सम. आणि विषम अधिक विषम सम. आलं की लक्षात? हे दोन विरु म्हणजे हे दोघं विरुद्ध आले की विषम येणार आणि सारखे सारखे आले की सम येणार. हे लक्षात आलं तुमच्या? ठीक आहे. आता वजाबाकीमध्ये कसं मग? सम वजा सम बरोबर काय होईल? समच येईल. बघा, आठ ही संख्या आपण घेतलो, आठ मधून जर चार वजा केलो तर काय आलं? चार आलं. चार ही संख्या सम आहे का विषम? सम आहे, है का नाही? मग विषम वजा विषम सम आहे. बघा, सात ही संख्या कशी आहे? सम आहे का विषम? सात सात विषम आहे. तीन विषम आहे. सात मधून तीन गेले, चार राहिले. चार ही संख्या सम आली का विषम? सम आली. म्हणजे विषम वजा विषम बरोबर काय आलं? सम आलं. हे तोंडी एकदम तोंडी येतात बघा. त्याच्यानंतर विषम संख्या वजा समसंख्या, विषम वजा सम काय येईल? विषम येईल. सिंपल. विषम वजा सम विषम येईल. आणि सम वजा विषम विषमच येईल. विषम वजा विषम सम येईल. आता पाच ही विषम संख्या आहे, बरोबर आहे? तीन हे विषम संख्या आहे. पाच मधून तीन गेले, किती राहिले? दोन राहिले. दोन ही कशी?
संख्या आली? समसंख्या आली. म्हणजे विषम वजा विषम बरोबर सम, सम वजा सम बरोबर सम. ठीक आहे. त्याच्यानंतर सम वजा विषम विषम आणि विषम वजा सम विषमच. ठीक आहे. सम गुणिले सम, आता गुणाकारामध्ये या. बेरजेची बघितलो, वजाबाकीची बघितलो, त्याच्यानंतर कुठला आला आता गुणाकाराची. सम गुणिले सम, दोन गुणिले दोन, दोनचा वर्ग चार, बरोबर आहे. बे दोन्ही चार, म्हणजे सम जर गुणिले सम जर केलं तर काय येतं? समच येतं. विषम गुणिले विषम केलं तर विषमच येतं. आणि सम गुणिले विषम केलं तर सम येतं. आणि विषम गुणिले सम केलं तर समच येतं. गुणाकारामध्ये कोणतीही संख्या आलटून पालटून जर घेतली तर गुणाकार बदलत नसतो. तीन गुणिले दोन करा आणि दोन गुणिले तीन करा, काहीच उत्तर तेच येणार आहे. कळालं का? म्हणजे विषम गुणिले सम करा किंवा सम गुणिले विषम करा, उत्तर काय येणार आहे? तेच येणार आहे. गुणाकारामध्ये तीच येणार, क्रिया तीच असणार आहे ना. म्हणून विषम संख्या या ठिकाणी विषम संख्या गुणिले विषम संख्या, फक्त यांच्यामध्ये विषम व विषम ज्यावेळेस केलो तेव्हाच विषम येते, बाकीच्या सगळीकडे कसा येणार आहे? सम येणार आहे. आपण आता जनरली बघूया, तुम्ही सांगायचं त्याचं उत्तर सांगा. सम संख्या सांगा एखादी, सांगा पटदिशा. सम दोन गुणिले, परत समसंख्या सांगा दोन, बरोबर. दोन गुणिले दोन किती झाले? चार झालेले आहे. मी समसंख्या चार घेतो, गुणिले परत नंतर आठ घेतो. आता हे बघा वेगवेगळ्या संख्या कशा आहेत, सम आहेत का विषम? सम आहे. सम गुणिले सम बरोबर काय येईल? समच येईल. म्हणजे बघा येते का नाही, आठ न चार ला गुणा आठ चौक बत्तीस, हे बत्तीस झालेलं आहे, बरोबर आहे. एट फोर जा थर्टी टू. मग हे बत्तीस ही संख्या समसंख्या आहे का विषम संख्या आहे? समसंख्या आहे. म्हणजे सम गुणिले सम बरोबर काय आलं? सम. आता विषम गुणिले विषम करूया आपण. बघा विषम संख्या तीन घेऊया, हा, आणि परत विषम संख्या पाच घेऊया. मग पाच गुणिले तीन, बघा पाच गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा. पंधरा ही संख्या सम आहे का विषम आहे? विषम आहे. बघा विषम गुणिले विषम जर केलं तर विषम आलेलं आहे. सम गुणिले सम केलं सम आलं, विषम गुणिले विषम केलं सम, विषमच आलेलं आहे. ठीक आहे. मग आता विषम गुणिले सम करून बघा. बघा विषम संख्या तीन घेऊ आणि समसंख्या दोन घेऊ. तीन गुणिले दोन, तीन दोन्ही सहा. ठीक आहे. सहा ही संख्या सम आहे का विषम संख्या आहे? सम संख्या आहे. म्हणून विषम गुणिले जर सम केला तर काय येईल? समच येईल. आणि सम गुणिले विषम करा, काही फरक पडेल?
काही फरक पडेल का? काहीच फरक पडणार नाही. कारण का? हो का, इकडे विषम सम किती आहे इथं? सम किती आहे? दोन घ्या. चला ओके. विषम संख्या किती घेऊ? तीन घ्या, पाच घ्या, कोणती पण घ्या. पाच घेऊ. चला पाच दोन्ही काय होईल? दहा. दहा ही संख्या सम आहे का विषम आहे? सम आहे. म्हणजे सम गुणिले विषम करा किंवा विषम गुणिले सम करा, तो कसा असणार आहे? समच असणार आहे. मग सम विषम गुणिले विषम ज्यावेळेस करता त्यावेळेस विषमच असणार आहे, आणि सम गुणिले सम करता त्यावेळेस काय आहे? सम आहे. कळालं? पण आता भागाकारामध्ये बघा, दहा गुणिले आपण काय केलं? दोन घेतलेलं आहे. दहा गुणिले दोन म्हणजे सम भागिले सम करायला आपण काय करायला? सम भागिले सम म्हणजे दहा गुणिले दोन केलं म्हणजे बे एक बे बे पंचे दहा. मग पाच पाच ही संख्या कशी आली?
विषम.
विषम आहे. पाच ही संख्या विषम आहे का सम आहे? सम आहे. म्हणजे सम भागिले सम केलं तर विषम भेटायला लागले. सम भागिले सम केलं तर विषम भेटायला लागले. म्हणजे वीस भागिले जर दहा केलो आपण तर दहा, वीस भागिले जर दहा केलं म्हणजे वीस ही संख्या सम आहे का विषम आहे?
सम.
सम आहे. दहा ही संख्या सम आहे का विषम आहे?
सम.
सम आहे. म्हणजे वीस पण सम आहे, दहा पण सम आहे. दहा न वीस ला भागा, दहा दोन्ही वीस. येणारी संख्या कशी आली? सम आली. ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये भागाकारामध्ये ते नियम लागू होत नाही. सम पण यायला लागले आणि विषम पण यायला लागले, है ना? बघा या ठिकाणी आपण दोन्ही ठिकाणी इकडं बघा, वरी बी सम घेतलात, खाली बी सम घेतलात, इथं वरी बी सम घेतला, तिथं बी खाली बी सम घेतलात, पण येणार काय उलाले? निश्चित आहे का तिथं समच येईल म्हणून? निश्चित नाही. इथं काय आलं? विषम आले. आणि इथं काय आले? सम आले. म्हणजे हा नियम या ठिकाणी लागू होत नाही. कशामध्ये लागू होतो? फक्त बेरीज, वजाबाकी, गुणाकार या तीन क्रियेमध्ये हा नियम लागू होतो. तुम्हाला ते सगळं पाठ झालेलं आहे. झालंय का? सांगा मग आता. सम अधिक सम सम, सम अधिक विषम विषम, विषम अधिक सम विषम.
सम. विषम. विषम.
त्याच्यानंतर अजून कुठलं राहिलं?
सम अधिक विषम.
विषम अधिक विषम विषमच, विषम अधिक विषम सम आहे, सम.
विषम. सम.
विषम अधिक विषम सम. तीन अधिक तीन, तीन ही संख्या विषम आहे, तीन अधिक संख्या विषम आहे. तीन आणि तीन किती झाले? सहा. हे मग विषम संख्या अधिक विषम संख्या बरोबर समसंख्या, सहा ही संख्या सम आहे म्हणून. चला आता हे बेरजेचा नियम झाला. आता याच्यामध्ये वर वजाबाकीचा नियम मला सांगा. समसंख्या वजा समसंख्या समसंख्या, विषम संख्या वजा विषम संख्या समसंख्या, आणि समसंख्या वजा विषम संख्या विषम संख्या, विषम संख्या वजा सम संख्या?
समसंख्या.
विषम संख्या. आता गुणाकारामध्ये येऊया. सम गुणिले सम समच, सम गुणिले विषम समच, सम गुणिले विषम समच झालं आणि विषम गुणिले सम सम आणि विषम गुणिले विषम विषमच. समजले एवढ्या तीन क्रिया? एवढं जरी समजलं तरी पुष्कळ झालं आज. ठीक आहे, stop. Okay, let the stop here and continue tomorrow. उर्वरित भाग आपण नंतर बघूया. हा, बंद करा.